बोकी कर ले चलो हो पर ये हो जाए पर ये हो जाए कैसा है अलग तो खाई कितने चल रहा है क्या ऐसा है का बाबीच्या मान्यता घ्या कधी नाही केंद्राची परमिशन घ्या পাছ <laughs> हो नमस काय वागचं काम रखडलेलं आहे केंद्राचा हा प्रकल्प आहे तुम्ही आज पाहणी केली काय कशा पद्धतीने पाठपुरावा करा आज एका मीटिंग निमित्तानं या चिखलदऱ्याला मी आलो होतो तस काय परिस्थिती काय काय स्टेजवर आहे हे मुद्दावून पाहण्यासाठी इथं आलो यापूर्वी मी अधिकारी बोललो तर अधिकारी हे सांगत होते की साधारणतः ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आपला जो अहवाल आहे जो शासनाकडे सादर आहे फार विविध जे परवानग्या घेऊन शासनाकडे सादर आहे तो अहवाल ऑगस्टच्या पै शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे आणि जर त्यांनी स्टे देण्यासाठी जर सांगितलं सुचवलं किंवा अजून काही दुरुस्त्या सुचवल्या तर ते थोडा वेळ लागेल आणि जर तो मान्य केला अहवाल तर लगेच काम सुरू होईल पर्यटन आणि जर केंद्र असं अशा पद्धती राहिला तर, तर जे पर्यटन आहे बसत आहे तर केंद्र सरकारकडून निश्चितच ह्या स्कायवाक असा आहे की आ, एक चिखलदऱ्याचं जे नंदनवन विदर्भाचं जे नंदनवन लोक म्हणतात आणि चिखलदरा हे पर्यटन स्थळ फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्या पर्यटन स्थळात मध्ये जर स्कायवाक झाला तर निश्चितच पर्यटक वाढतील त्याच्यातून जे काही उत्पन्न होईल ते उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणावर होईल तर हे एक अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे हा जर पूर्ण झाला तर निश्चितच चिखलदऱ्याच्या पर्यटन स्थळात एक भर पडेल आणि या निमित्तानं जो तुम्ही प्रश्न विचारला की तुम्ही काय पाठपुरा करणार तर जो अहवाल आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी ज्या काही त्रुट्या सांगितल्या असतील किंवा पूर्णत्वास त्यांनी जर ज्या पद्धतीनं सुचवलं असेल तर त्या पूर्ण करण्यासाठी पूर्ण पाठपुरावा करण्यात येईल या प्रकल्पाचं नाही राजकारण म्हटल्यापेक्षा ना, जे काही वेळोवेळी कुठलाही प्रकल्प असेल तर त्याच्यात वेळोवेळी दुरुस्त्या असतातच त्या दुरुस्त्या असणं हे साहजिक आहे तर येणाऱ्या काळात त्या दुरुस्त्या करून हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करू